परभणी शहरातील जिंतूर रस्त्यावरील I T I corner परिसरात अजमत हॉटेल आहे. या अजमत हॉटेलच्या परिसरात तुळजा भवानीचे मंदिर आहे. मागील अनेक दिवसापासून हे हॉटेल त्या ठिकाणी सुरू आहे, परंतु आज अचानक शिव शिवसेना शिंदे गटाचे आनंद भरोसे यांनी थेट हॉटेलमध्ये जाऊन हॉटेलच्या लायसन्सची व इतर कागदपत्रांची तपासणी केली. त्यानंतर त्यांनी हे हॉटेल बंद पाडले. मंदिर परिसरामध्ये हॉटेलची घाण टाक टाकली जात असल्याचा आरोपही या प्रसंगी आनंद भरोसे यांनी केला. त्यावरून ही कारवाई केली असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून प्रकरण शांत केले. सध्या हे हॉटेल बंद असून जिल्हाधिकारी यांनी यांच्याकडे हे प्रकरण गेले आहे. सोमवारी जि जिल्हाधिकारी या प्रकरणाकडे काय लक्ष देतील यावर नागरिकांचे आता लक्ष लागले आहे. मागील कित्येक वर्षापासून हे हॉटेल सुरू असल्याने अचानक बंद का करण्यात आले असा प्रश्नही परिसरातील नागरिक उपस्थित करत आहेत.